पंढरपूरच्या वारीतील सर्वात मोठी बातमी आलेली आहे. काल वारीमध्ये महिलांनी असा काही प्रकार केलाय जो पाहिल्यानंतर तुमच्या तळपायची आग मस्तकात जाईल. हा अतिशय वाईट प्रसंग घडला आहे. काल वारीमध्ये तीन अतिशय साध्या भोळ्या दिसणाऱ्या महिलांनी वारीमध्ये असं काही कृत्य केलं ज्यामुळे वारकरीला मोठा त्रास सहन करावा लागला आणि त्याचा परिणाम म्हणून या महिलांना मोठी शिक्षा भोगावी देखील लागली. पोलिसांनी या महिलेबाबत काय केलं? वारीमध्ये काल महिलांनी केलेली ही विचित्र घटना ऐकून तुमच्या तळपायची पायाखालची जमीन देखील सरकेल. संपूर्ण वारीत एकच खळबळ उडाली. या वारकऱ्यामध्ये या महिलेच्या वाईट कृत्यामुळे संतापाची लाट उसळली, कारण की महिलांनी केलेला हा प्रकार इतका भयंकर होता की वारीच्या इतिहासामध्ये असं कधीच घडलं नव्हतं. या प्रकारामुळे वारकरीला मनस्ताप देखील सहन करावा लागला. या महिलेच्या त्यांच्या कृत्याची मोठी शिक्षाही त्यांना भोगावी लागली. नेमकं काय झालं, त्यांनी नेमकं काय केलं, या महिलांनी वारीमध्ये इतका प्रचंड गोंधळ का उडाला आणि हा प्रकार घडल्यानंतर लाखो वारकरी एका ठिकाणी का जमा झाले, प्रत्येकाची धावपळ का उडाली, प्रचंड गर्दीच गर्दी झालं, यांनी काय केलं होतं असं तीन महिलांनी ज्यामुळे प्रत्येकजण आपल्या महिला पाहण्यासाठी तिथे धावत होता. संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घ्याव्यात. ही घटना आहे संत ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीतील एका दिव दे एका दिवसाची, ज्यावेळेस बरड येथून नातेपुतेला पालखी निघाली होती. सायंकाळी नातेपुते येथे मुक्काम होता. बरडवरून पालखी पुढे जात असतानाच वारीमध्ये असणारा प्रत्येक वारकरी आपल्या माऊलीच्या नामस्मरणामध्ये लीन होता आणि पंढरपूरच्या पांडुरंगाच्या भक्तीसाठी प्रत्येकजण एक एक पाऊल पुढे टाकत होता. ठरल्याप्रमाणे रोजचा विधी चालू होते. वारीत सोबत असणाऱ्या प्रत्येकाला, मग तो गरीब असो किंवा श्रीमंत असो, त्यांना त्या माऊलीच्या नावाने ओळखलं जात असे. वारीतील प्रत्येक व्यक्ती एकामेकाला माऊली असा समान मानत होता. याचं वातावरणात एक धक्कादायक प्रसंग घडला. काल सकाळी बरडून पालखी नातेपुतेला निघाली होती, तेव्हाच वारीमध्ये एक अचानक महिला सामील झाल्या आणि तीन महिला त्यांचा राहणीमान ग्रामीण भागातून असल्यासारखं त्या दिसत होत्या. अगदी मळकट क कळकट साड्या त्यांनी घातलेल्या होत्या. त्यांना पाहून असं वाटत होतं की त्या साध्या भोळ्या वारकरी महिला असतील. त्यांची वारीत अचानक झालेली एंट्री कोणाशी लक्षात आली नाही, कारण वारीमध्ये रोजच नवीन वारकरी सामील होत असतात. या महिलेच्या डोक्यात काय होते, त्यांना काय वाईट कृत करायचं होतं याची कल्पना कोणालाच नव्हती. त्यांना पाहून त्यांच्यावर संशय आला नाही, कारण साध्या वारकऱ्यासारख्या त्या दिसत होत्या. आणि वारकरी चोरी करतात, दागिने चोरतात, मोबाईल चोरतात हे सगळ्यांना माहीत आहे. पण या महिला असं काही वाईट करणार होत्या ज्यांची कोणालाच कल्पना नव्हती. चोरी नाही तर त्यांनी असं काही वेगळं कृत्य करणार होत्या की ज्या वारीच्या इतिहासात सर्वात मोठी वाईट गोष्ट घडणार होती. त्यासाठीच या तीन महिला वारीमध्ये सामील झाल्या होत्या. यांनी काय केलं, त्या महिलांनी जे दागिने चोरण्यापेक्षा वाईट होतं, आता ते समजून घेऊया. वारीमध्ये चालू झाल्यानंतर वारी सकाळी चालू झाली. या तीन महिलांनी वारीतल्या एका जुन्या महिलेसोबत ओळख काढली आणि त्या चालत त्या देखील चालत होत्या. आणि त्या वारीत घुसल्यानंतर त्यांना एक बाई दिसली. एक महिला वारकरी, ती खरोखर वारकरी होती आणि त्या महिलासोबत त्या बोलू लागल्या. मावशी काय चाललंय, कुठून आलात तुम्ही, कधीपासून वारी करतात, अशा प्रकारच्या त्यांनी नॉर्मल चौकशी सुरू केली. त्यातली एक महिला म्हणाली की आम्ही पण तीन वर्षापासून या वारीमध्ये पायी चालत आहोत. यंदा थोडं उशीर निघालो, पण माऊलीच्या दर्शनाशिवाय करमणार नाही म्हणून धावत पळत आलो. दुसरी महिला म्हणाली, हो ना मावशी, पांडुरंगाची ओढ अशीच आहे.
पाय आपोआप वारीकडे वळतात. तिसरी महिला म्हणाली, तुमची दिंडी किती दिवसापासून चालते मावशी आणि तुम्ही कुठून आलात? आता त्या वारीतील खऱ्या महिलेला सुरुवातीला थोडी शंका आली, कारण या महिला अचानक आल्या होत्या आणि त्यांना बोलण्याची पद्धत देखील थोडी वेगळी वाटली. कुठून आलात, कधीपासून वारी करता असे प्रश्न विचारताना त्यांच्या डोळ्यात काहीतरी चमक होती. अशा त्या खऱ्या वारकरी महिलेला क्षणभर वाटलं आणि त्यांना वाटलं कदाचित त्या चोर असावेत, म्हणून तिने आपल्या गळ्यातील मंगळसूत्र आणि मोबाईलची एकदा खात्री करून घेतली. पण नंतर त्या महिलांनी इतक्या सहजपणे आपुलकीने बोलायला सुरुवात केली. त्या महिलेला वाटले की यासुद्धा आपल्यासारख्याच कोणतरी वारकरी महिला आहेत. तिने आपल्या दिंडीबद्दल, आपल्या गावाबद्दल महिला सर्व माहिती दिली आणि तिला वाटलं की या महिला चोर नव्हत्या, कोणालाही शंका येत नव्हती, त्या चोरी करू शकतात. पण त्यांच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. त्या तीन महिला महिलाच्या मनात काय वाईट करणार होत्या त्या पुढून जाऊन याची कल्पना कोणालाच नव्हती. त्यानंतर त्या महिला पुढे चालू लागल्या. थोड्या वेळाने एक दुसऱ्या महिलेला त्यांनी बाजूला घेतलं आणि म्हणू लागल्या, मावशी आम्ही या दिंडीत नवीनच आलो आहोत, आमची मूळ दिंडी चुकली आहे, ती खूप पुढे गेली आहे. आणि इथं त्यांना डाव टाकला. बघा, त्या म्हणाल्या, आम्ही सकाळी लवकर उठून निघालो होतो पण वाटेत चुकलो, आता दिंडी देखील कुठे आहे तेच कळेना झालंय. आणि एक महिला म्हणाली, हो मावशी खूप चाललो आम्ही, पाय दुखायला लागलेत, आमची दिंडी पुढे गेली आहे, आम्हाला त्या दिंडीमध्ये जाण्यासाठी आम्ही गाडीने जाणार, पण गाडीने जाण्यासाठी आमच्याकडे पैसे नाहीत. दुसरी म्हणाली, त्यातीलच दुसरी महिलामधली दुसरी म्हणाली, आम्ही घाबरलो मावशी, आम्हाला काय करावं तेच कळेना, तुम्ही मदत करू शकता का? तिसरी महिला तर डायरेक्ट डोळ्यात पाणी आणून म्हणाली, आम्हाला फक्त आमच्या दिंडीत परत जायचं आहे मावशी, पांडुरंगाच्या दर्शनाला जायचं आहे. हे ऐकल्यानंतर त्या महिलेला त्याची दया आली, कारण त्यांना राहणीमान खरोखरच ग्रामीण भागातून आल्यासारखं दिसत होतं. त्यांच्या चेहऱ्यावर थोडीशी काळजी स्पष्ट दिसत होती. त्या महिलांनी मदतीसाठी सुरुवातीला त्यांना दोनशे रुपये दिले. माऊली काळजी करू नका, पांडुरंग तुमच्या पाठीशी आहे, हे घ्या, तुम्हाला मदत करते, असं म्हणून त्या मावशीने तीन महिलांना अचानक दिंडीत आल्या होत्या, कशाला आल्या होत्या, काय आल्या समजत नव्हतं, पण त्यांना दोनशे रुपये देऊन टाकले. असं म्हणून त्या खऱ्या वारकरी महिला दोनशे रुपये दिले आणि त्या महिलांनी तिला नमस्कार केला आणि पुढे निघाल्या. तुमचं बोलो हो मावशी, पांडुरंग तुम्हाला सुखी ठेवो, असं म्हणत त्या महिला या महिला चोर नव्हत्या, कोणालाही शंका येत नव्हती, चोरी करू शकतात, पण त्यांच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. आता त्या काय करायच्या मनात मनामध्ये काय वाईट करणार होत्या, त्या पुढे जाऊन ज्यांच्या वाळी वारीतली सगळ्यात मोठी वाईट घटना घडली याची कल्पना कोणालाच नव्हती. वारीतील वातावरण इतकं पवित्र आणि विश्वासाचं होतं की कोणी त्यांच्यावर विश्वास, कोणावर संशय घेत नव्हतं. आता पुढे गेलो, महिला जा <clears throat> महिला पुढे गेल्यानंतर त्यांनी एका पुरुषाला मदत मागितली. मग एक महिला पुढे येऊन म्हणाली, दादा, या तीनपैकी एक महिला म्हणाली की एक पुरुषाला, दादा आमची दिंडी खूपच पुढे गेली आहे, आमची गाडी चुकलेली आहे, त्यामुळं आम्हाला दिंडीवर जाण्यासाठी थोड्या पैशाची मदत करा. दुसरी म्हणाली, आम्ही सकाळपासून उपाशी आहोत, दिंडीत पोचलो की जेवण मिळेल, पण इथे कसं पोचायचं तेच कळेना. आणि तिसरी म्हणाली, आम्ही खूप लांबून आलो आहोत, दादा, पाय दुखून दुखून चालून आम्हाला खूप दुखायला लागलेत, तुम्ही आम्हाला मदत केली तर उपकार होतील. त्या पुरुषालाही त्यांची अडचण पाहून दया आली. त्याने डायरेक्ट पाचशे रुपयाची मदत केली, कारण तो सुद्धा वारकरीच, त्यांना देखील समजलं होतं. पण त्या तीन महिला कोण होत्या, त्यांची दोन ठिकाणून पैसे घेतले होते. त्यांनी अजूनपर्यंत दागिने, मोबाईल, पैसे कोणाला चोरले होते. त्या फक्त पैसे घेत होत्या आणि त्या पुढे काय करणार होत्या की ज्यामुळे सगळ्यात वाईट घटना घडणार होती. त्या म्हणाले की वारकरीकडून पैसे घेतले. तो वारकरी म्हणाला, माऊली काळजी करू नका, पांडुरंग आहे ना, या घ्या तुम्हाला पाचशे रुपये, तुम्ही दिंडीत आहात, तुम्ही एक वारकरी आहात. पांडुरंग म्हणाला, तुम्ही नक्कीच तुमच्या दिंडीत पोचवेल. त्या महिलांनी देखील नमस्कार केला आणि तुमचं भलं करो, पांडुरंग तुम्हाला सुखी ठेव असं म्हणून त्या निघाल्या. आणि या महिला चोर नव्हत्या, कोणाला शंका येत नव्हती, पैसे मागून घेत होत्या, कोणाच्या खिशात हात घालत नव्हत्या, कोणाचे दागिने त्यांनी चोरले होते. आत्तापर्यंत कुठलाही मोबाईल देखील त्यांनी चोरला नव्हता. आता ते काय करत होत्या ज्यामुळे संपूर्ण वारीमधली वाईट घटना घडली. त्या महिला परत थोड्याशा पुढे गेल्या आणि गेल्यानंतर चालल्यानंतर पुढे गेल्यानंतर त्यांनी परत एका पुरुषाला थांबवलं आणि त्या पुरुषाला थांबवल्यानंतर तिघापैकी एका महिला म्हणाली, आम्ही खूप अडचणीत आहोत, आता आम्हाला पुढे जाण्यासाठी काही साधन नाही, तुम्ही काही मदत करू शकता. दुसरी महिला म्हणाली, आम्ही सकाळपासून निघालो आहोत, दिंडी चुकलेली आहे, तेच कळेना, तुम्हाला काहीतरी मार्ग दाखवा. तिसरी महिला देखील म्हणाली, आम्ही लांबून आलो, आता आमच्याकडे पैसे नाहीत, काही मदत कराल का, तुम्ही तुमच्या उपकारात राहू. पुरुष तो पुरुष थोडासा विचार करू लागला, क्षणभर संशय आला, कारण त्या वेळांनी दिंडी सापडली नाही, हे थोडं विचित्र होतं. त्याने त्यांचे ग्रामीण राहणीमान आणि तिन्ही महिला चेहऱ्याचा थकवा पाहून त्यांना देखील दया आली आणि आपल्या खिशातून शंभर रुपये काढून दिले आणि माऊली पांडुरंग तुम्हाला नक्कीच मार्ग दाखवेल, काळजी करू नका असं तो म्हणाला. महिलांनी पुढे नमस्कार केला, पुढे देखील दिंडीत त्या चालू लागल्या. आता नेमकं काय वाईट कृत्य घडणार होतं. आता वा वारीचा देखील नित्यक्रम रोजच्यासारखा सुरू होता. वारकरी भजन कीर्तन करत होते, पांडुरंगाचा गजर करत होते, पुढे जात होते, एकामेकाला माऊली माऊली म्हणत होते. त्यामुळे कोणावरही संशय कोणताही येत नव्हता. या महिला हळूहळू वारी करत मिसळल्या. त्या कोणाकडे कोणत्या वस्तू आहेत, कोणत्या व्यक्ती कुठे आहे याचा अंदाज घेत असेल. वारीतील भोळे वारकरी त्यांच्यावर देखील जराही संशय घेत नव्हते. त्यांना वाटत होतं की खऱ्या खऱ्या वारकरी आहेत, फक्त वाट चुकल्या आहेत. त्या महिला चोर नव्हत्या, कोणालाही शंका येत नव्हती, चोरी करू शकतात. पण त्यांच्या मनात आहे की थोडंसं काहीतरी वेगळं शिजत होतं. त्यांच्या मनात काहीतरी करण्याचा प्लॅन त्यांच्या ह्याच्यामध्ये सजवा याची कल्पना कोणाला नव्हती. वारी पुढे सरकत सरकत होती. सकाळपासून चालल्यानंतर दुपारची वेळ आली आणि थोड्या वेळी वारी तिथे थांबली आणि पंक्ती देखील मांडल्या. अनेक महाप्रसादाची सोय होती. या तीन महिला त्या एक ठिकाणी बसल्या, त्यांनी प्रसाद घेतला, इतर वारकऱ्यांशी देखील संवाद साधला आणि त्यांच्याशी गप्पा मारल्या. त्यांच्यावर संशय आता शंभर टक्के दूर झाला आणि खऱ्या वारकरी असेच त्यांना वाटू लागलं. विश्रांतीनंतर पुन्हा देखील वारी सुरू झाली आणि वारी सुरू झाली, भजन कीर्तन अभंग, वारी पुढे पुढे सरकत होती आणि विठुनामाचा गजर देखील ते करत होत्या. आणि नेमकं काय झालं याची देखील संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर आता कोणतं वाईट ते करणार होते ज्यामुळे ते संपूर्ण वारीमध्ये एकच गर्दी होणार होती. अचानकपणे काय घडलं बघा. सायंकाळी नातेपुते या ठिकाणी वारी पोहोचली. पालखीचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी एकच गर्दी केली. पालखी आल्यानंतर गर्दी स्वाभाविक होती. ज्या महिला दिंडीसोबत फुले चालत होत्या, पण गर्दी सुरू झाल्यानंतर अचानक दिंडीतून दिसेनाच झाल्या. अचानक असणाऱ्या महिला दिसेना झाल्या, त्यांच्यामुळे इतकं कोणी लक्ष दिलं नाही. दिंडीतील वारकरी देखील नियमाप्रमाणे चालत होते आणि दर्शनासाठी प्रचंड गर्दी झाली आणि मुले देखील दर्शनासाठी पुढे येऊ लागली. याचा गर्दीचा पाय घेऊन या दोन महिलांनी गळ्यातील मंगळसूत्र सोडून ओढून काढले आणि मंगळसूत्र ओढत असताना तिथे उपस्थित असणाऱ्या दोन मुलांनी त्या महिलांना पाहिलं आणि त्यातील एका महिलांनी एका मुलाला महिला मुलांना जागेवरच हाताने धरलं, पण इतक्या टाईम या महिलांना अंदाज घेत होत्या. त्यांना माहीत होते की दिल यावेळेस इथे राहणार नाही, त्यावेळेस गर्दी होणार आणि त्यामुळे गर्दीतून त्याचा हेतू साध्य करायचा होता आणि त्यांनी तेच केलं. ज्यावेळेस गर्दी झाली त्यावेळेस त्या ठिकाणी धांदल उडाली आणि त्यावेळेस एका महिलेच्या गळ्यातून मंगळसूत्र ओढलं. मंगळसूत्र ओढताना एका मुलाने पाहिलं आणि डायरेक्ट त्या महिलेचा हात धरला आणि त्या महिला रडू लागल्या. त्या म्हणाल्या की आम्ही काहीच केलं नाही, आम्ही चोरीचा आरोप करत आहोत. तरी महिलांनी पाहिले, त्यांनी तात्काळ पोलीस अधिकाऱ्यांना माहिती दिली आणि त्यांना पकडण्यात देखील आलं. त्यांचा हा गेम तुम्हाला कोणत्या वारीमध्ये चालत असताना तुम्ही देखील तुमच्या वस्तू आणि जपून ठेवा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास संभाजी अर्जुन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.